हॅलो मित्रांनो, मी हर्षाली तुमचं स्वागत करते आमच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Amol maske's world. तर हा आजचा दिवस होता गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा. आम्ही 10 घरे मिळून सर्वजण आनंदाने गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा हा सोहळा पूर्ण पार पाडतो. सर्वजण एकत्र येऊन महाप्रसाद म्हणजे सर्वच गोष्टी एकदम आनंदाने मिळून मिसळून सहभाग घेऊन पूर्ण करतो. तर बघा, इथे आमच्या घरच्या बाप्पांची आरती पूर्ण झाली, प्रसाद वाटला सर्वांना. इथे बघा तुम्ही आमचे गणपती बाप्पा, गौराई. हा आजचा शेवटचा दिवस बाप्पांच्या आमच्या घरातील. इथे आम्ही सर्व महिला मंडळ प्रसादाची तयारी करत होतो. कांदे, बटाटे सर्व अशी तयारी करत होतो प्रसादासाठी, आनंदाने मिळून मिसळून हसत खेळत. इथे महाप्रसाद चालू होता बनवायचा. गणपती बाप्पाचे विसर्जन करून आल्यानंतर सर्वजण कसे थकून जातात पावसात भिजून, तर आल्यानंतर मस्त असा महाप्रसादाचा लाभ घेतात सर्वजण. इथे सर्वांच्या घरात आरत्या चालू होत्या. आरत्या होऊन इथे सर्वजण मुलं डान्स करत होते, एन्जॉय करत होते. या क्षणाची इथे बघा, माझा रुद्र एकदम मंत्रमुग्ध होऊन टाळ वाजवत होता. त्याचं दुसरे कोणाकडेही लक्ष नव्हतं, फक्त गणपती बाप्पा आणि तोच एकदम आनंदाने टाळ वाजवत होता मस्त असा. बघा किती तल्लीन होऊन तो वाजवतोय. त्याला एवढं आवडलेलं, सर्वजण त्याचं कौतुक पण करत होते, किती मस्त वाजवतोय असं. इथे आमचे मामा म्हणजे माझे सासरे हे उपवास सोडायला बसलेले गणपती बाप्पांचा. त्यांच्यासोबत रुद्रान स्वामींनी पण हट्ट केला, मला बाबांसोबत बसायचं जेवायला. तर त्यांनी स्वतःचं जेवण घेऊन स्वतःच खात बसले दोघे पण. हे बघा, इथे बाप्पांची मूर्ती आता विसर्जनासाठी आम्ही घेऊन चाललो आहे. इथे बघा, ह्या क्षणाची नंतर आतुरतेनं वर्षभर वाट पाहावी लागणार. बाप्पा वर्षभराने येणार या आशेनं आपण बाप्पांचे विसर्जन करूया. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या घोषात बाप्पांचे आनंदाने विसर्जन करण्यासाठी बाप्पांना आम्ही घेऊन चाललो. बाकीचे गणपती ट्रॅक्टरमध्ये मस्त सजवून असे बसवले होते विसर्जनासाठी. फक्त आमच्या घरचाच बाप्पा राहिला होता. आता आमच्या घरचे बाप्पा निघाले त्यांच्या घरी. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. सर्वजण जल्लोषात बाप्पांना निरोप देत होते. इथे रुद्र, रुद्राचे पप्पा, स्वामिनी बाप्पांना घेऊन यायला लागले ट्रॅक्टरमध्ये ठेवण्यासाठी. ट्रॅक्टर असा मस्त सजवलेला, सर्व गणपती बाप्पा त्याच्यात बसले होते. हे बघा किती सुंदर असा ट्रॅक्टर सजवलेला. आमच्या येथील आम्ही मिळून 10 घरे हे सर्व करतो नियोजन बाप्पांच्या विसर्जनाचे, आगमनाचे असेल, सर्व काही आम्ही मिळून करतो सर्व साजरा.
खूप मस्त वाटतं वातावरण. इथे बाप्पांची मूर्ती व्यवस्थित ट्रॅक्टरमध्ये ठेवण्याचं चालू होतं काम. इथे बघा रुद्र, बाकीची मुलं डान्स करत होती, गाणी लागली होती. आम्ही सर्व पाहत होतो बाप्पांच्या मूर्त्या किती सुंदर दिसत आहेत. थोडा बारीक बारीक असा पाऊसही पडत होता. त्याच्यात बाप्पांना निरोप द्यायचा चालू होता. बाप्पांना ट्रॅक्टरमधून घेऊन जाण्यासाठी तयारी चालू होती. आता सर्व बाप्पा व्यवस्थित ट्रॅक्टरमध्ये ठेवलेले आहेत. बघू शकता तुम्ही किती मस्त अशा मूर्त्या दिसत आहेत, तेजस्वी असं. इथे रुद्रान स्वामींनी ट्रॅक्टरमध्ये बसले आहेत. गणपती बाप्पा मोरया असा जयघोष करत होते. इथे सर्व आम्ही महिला मंडळ मस्त सजून धजून चाललेलो होतो बाप्पांच्या पाठीमागून. गाणी चालू होती, त्याचा आनंद घेत. इथं सर्वजण आम्ही मुली महिला डान्स करत होतो. वर्षभर या क्षणाची वाट पाहण्यासाठी आतुरतेनं बाप्पा नंतर एका वर्षाने येणार, तर आम्ही याचा आनंद घेत होतो. बाप्पांना निरोप देत होतो. मस्त असा डान्स करत होतो सर्वजण मिळून मिसळून. इथं बाप्पांना विसर्जनासाठी निरोप देण्यासाठी सर्व सज्ज झाले होते. आरती वगैरे झाली. दह्या भाताचा नैवेद्य बाप्पांना दाखवला. इथं सर्व एक एक मूर्ती पाण्यात हळूवार विसर्जन करत होते. तर हा बघा आमचा ग्रुप फोटो कसा आहे, सर्वजण उभे राहिले आहेत मस्त असा. तर हा व्हिडिओ आवडला तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय.